नमस्कार मंडळी, मी नेहा महाराष्ट्र व्लॉग्स या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते मनापासून. तर आज आपण बेसनाचे लाडू ही रेसिपी करणार आहोत. ॲक्च्युली ही मला दीड किलोची लाडूची ऑर्डर आहे, मग त्याचाच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर आता आपण रेसिपीला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. तर इथे मी सर्व साहित्य काढून ठेवलेलं आहे, त्याचं मी आता तुम्हाला वा वजनी प्रमाण दाख सांगणार आहे. तर इथे आपण चणा डाळ असते, ती चणा डाळ चांगली चक्कीतनं दळून आणली आहे आणि त्याचा जाडसर रवा काढलेला आहे आपण. तर आता हे बेसन पीठ आहे ते पाचशे ग्राम आहे. तुमचा हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा होता म्हणून मी पहिले पाचशे ग्रामच व्हिड पीठ द चांगलं बेसन भाजून घेणार आहे. तर पाचशे ग्रामसाठी मी इथे साडेतीनशे ग्राम पिठी साखर घेतली आहे. पिठी साखरसुद्धा मी घरातच मिक्सरवर दळून घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी वेलची पावडर आणि इथे जवळपास साडेतीनशे ग्राम तूप घेतलेलं आहे. आणि चवीप्रमाणे इथे आपल्याला गार्निशिंगला थोडेसे मनुके ॲड करायचे आहे. तुम्हाला दुसरे कुठले ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असेल तरी तुम्ही इथे ॲड करू शकता लाडूसाठी. तर आता हे झालं सर्व साहित्याची लिस्ट. आता आपण कृतीला साहि सुरुवात करूयात. तर ह्यासाठी जेव्हा आपण कुठल्याही प्रकारचे आपण लाडू बनवतो ना, तर लाडूसाठी नेहमी लक्षात ठेवा, एक जाड बुडाची कढईच घ्यायची की जी पूर्णपणे सपाट असेल, ज्याच्यात तुम्हाला जे साहित्य असतं ते व्यवस्थित हलवता आलं पाहिजे. तर तिथे आपण तूप सर्वात पहिले घेतलं आहे. तूप थोडंसं मेल्ट झाल्यानंतर थोडं थोडं बेसन आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि आपल्याला आवश्यकतेप्रमाणे इथे तुपाचा वापर करायचा आहे. म्हणजेच स्टार्टिंगला आपण डायरेक्टली सगळं तूप ॲड करणार नाही आहोत. आपण पहिले थोडंसं पहिले पाच दहा मिनटासाठी आपण कोरडं हे बेसन आहे ते भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर जसं आवश्यक असेल तसं तसं तूप आपण ह्याच्यामध्ये ॲड करायला सुरुवात करणार आहोत. हा बेसनाच्या लाडूचा व्हिडिओ मी पहिल्यांदाच यूट्यूबला पोस्ट करत आहे. याच्या आधी मला ऑर्डर्स बऱ्याच आल्या होत्या, फक्त मी पोस्ट कधी केला नव्हता. तर आता तुम्ही बघू शकता, मी जेवढं तूप आपण घेतलं होतं ना तेवढं सगळं तूप मी इथे ॲड केलेलं आहे. त्या व्यतिरिक्तसुद्धा मला थोडंसं तुपाची गरज नंतर लागणार आहे, तर आता मी ते थोडंसं तूप नंतर ॲड करणार आहे. तर आता इथे तुम्ही बघताय की गुठळ्या ज्या अशा निर्माण होतात ना आपण पीठ भाजत असताना, त्या आपल्याला सर्वपणे मोडून घ्यायच्या आहेत चमच्याच्या साहाय्याने, किंवा तुम्ही झारा घेणार असाल तर झारा किंवा उलटण्याच्या साहाय्याने आपल्याला या गुठळ्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि बेसन व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जेव्हा आपण बेसन भाजत असतो तेव्हा गॅसच्या समोर राहणं आवश्यक आहे. गॅसच्या समोर राहूनच आपल्याला बेसन भाजावं लागतं, कारण बेसन हे खूप नाजूक पदार्थ असतो.
ते लगेच ना खाली आपण जर थोडंसं आपलं दुर्लक्ष झालं ना तर ते लगेच ना खाली जळायला सुरुवात होते आणि जळल्याने काय होतं मग त्याचा ना काळपटपणा ना काळपटपणा आणि थोडासा कडवटपणासुद्धा लाडूमध्ये उतरतो. म्हणून याची ना खूप काळजी घ्यावी लागते बेसन भाजताना. तर आता इथे ऊन येत आहे या शेगडीवर, तर आता मी दुसऱ्या शेगडीवर ही कढई ठेवून घेणार आहे आणि बेसन व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर आता बेसन भाजताना मला थोडंसं तुपाची आवश्यकता लागणार आहे, म्हणून मी थोडंसं तूप याच्यात वरून ॲड करणार आहे. असं तूप डायरेक्टली ॲड करू नका, कारण आपण काही वेळेस काय होतं, तूप जास्त प्रमाणात आपण ॲड केलं ना की बेसनाचे लाडू वळताना खूप त्रास होतो. त्रास होतो म्हणजे लाडू नीट वळला जात नाही, सैल पडतो लाडू जर तुपाचं प्रमाण जास्त झालं तर. म्हणून आपल्याला आवश्यकतेप्रमाणेच गरजेप्रमाणेच तुपाचा वापर इथे करायचा आहे. तर आता थोडंसं मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे माझं आणि हलकासा आता वास सुरुवात यायला लागलेला आहे बेसनाचा. तर आता एक दहा मिनटं मला अजून बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर आता थोडंसं तूप आपण ॲड करून व्यवस्थित बा मंद गॅसवर परत थोडंसं बेसन भाजून घेऊयात. बेसन भाजण्यासाठी खूप काय बोलतात त्याला थोडेसे पेशन्स लागतात, कारण याला वेळ खूप लागतो बेसन भाजायला. तर आता आपल्याला त्याचा रंग बदलेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला एक लक्षात येईलच, जेव्हा बेसनाला ना तूप सुटायला सुरुवात होते ना त्यानंतर आपल्याला थोडंसं हम कमी वेळ घ्यावा लागतो. तर आता थोडं थोडं तूप सुटायला सुरुवात झालेली आहे, पण अजून आपल्याला याला दहा मिनटापर्यंत भाजून घ्यायचं आहे बेसनाला. आता आपण व्यवस्थित बेसन भाजून घेऊयात. आणि ह्याच्यात एक ट्रिक अशी आहे, बेसन भाजून झालं ना आपलं की त्याच्यामध्ये आपल्याला ना थोडासा पाण्याचा सबका मारायचा असतो. पाण्याचा सबका मारल्याने काय होतं, लाडू ना मोकळा होतो आणि कुठेही तो टाळूला चिकटत नाही त्यामुळे. तर आता बघा तूप सुटलेलं आहे बेसनाला आणि आता आपण याच्यामध्ये थोडासा पाण्याचा सबका मारून घेऊयात. तर आता मी हे अर्धा किलो बेसन भाजायला घेतलं होतं, तर अर्धा किलोसाठी मला जवळपास एक अर्धी वाटी पाणी मी इथे सबका मारून घेणार आहे पाण्याचे शिंतोडे. तर अशा प्रकारे पाण्याचे शिंतोडे मारून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती बंद करून टाकायची आहे, कारण आपलं बेसन व्यवस्थित भाजून झालं आहे. बेसन आता फुलायला सुरुवात झालेली आहे पाण्याचा सबका मारल्यानंतर, चांगलं मोकळं गरगरीत होतं बेसन. तर आपल्याला जवळपास पाच मिनटं हलवत राहायचं आहे बेसन, म्हणजे शेवटची पाच मिनटं जेव्हा आपण पाण्याचा सबका मारतो त्याच्यानंतर पाच मिनटं गॅसची फ्लेम बंद करून पाच मिनटापर्यंत बेसन व्यवस्थित हलवत राहायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये हे बेसन थोडं गार करायला ठेवायचं आहे. आणि हे लक्षात राहू द्या, जेव्हा तुम्ही पिठी साखर टाकताना पिठी साखर पूर्णपणे बेसन थंड झाल्यानंतरच टाकणं गरजेचं आहे, कारण गरम बेसन पिठात जर तुम्ही पिठी साखर चुकून टाकली तर त्याच्या गुठळ्या बनतात आणि त्या गुठळ्या सहजासहजी निघत नाहीत.
मध्ये काही ना व्हिडिओ माझा थोडासा स्किप झाला होता. तर इथे मी ना बेसन पूर्ण थंड झाल्यानंतर त्याच्यात पिठी साखर आणि वेलची पावडर ॲड करून सगळं व्यवस्थित मिश्रण करून मग लाडू वळायला सुरुवात केली आहे. तर लाडू अशा प्रकारे माझे व्यवस्थितरित्या वळले गेलेले आहेत आणि त्याच्यावर शेवटी आपल्याला मनुका ॲड करायचा आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून.